गेल्या आठ दिवसापासून गोंदियात दमदार पावसाने हजेरी लावल्याने जनजीवन विस्कळीत झाले होते. तर याचा सर्वाधिक फटका धान्य उत्पादन शेतकऱ्यांना बसला असून तत्काळ पंचनामे सुरू करून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यात यावी, अशा सूचना खासदार प्रफुल पटेल यांनी जिल्हा प्रशासनाला दिल्या आहेत.
मी पहिल्यांदा हे सांगू इच्छितो की हे खरं आहे की काही काही नदीच्या नाल्याच्या काठावर असलेल्या शेताच्या बऱ्याचपैकी नुकसानीच्या पण आपल्याला अहवाल मिळालेला आहे आणि चंद्रिका पुरेजी आणि मी हे खात्रीपूर्वक तुम्हाला सांगू इच्छितो की जिथे जिथे नुकसान झालं असेल त्याची योग्य रीतीने नोंदणी केली जाईल. कुठे राहिलं असेल तर लोकांनी लक्षात आणून द्यावं आणि आम्ही अधिकारी वर्गांची पण चर्चा केली आहे, त्यांना सूचना केली आहे, ताकीद दिली आहे की ज्यांच्या पण नुकसान झालं असेल असं एकही आम्हाला माणूस नको की ज्यांची नोंदणी झाली नसेल, अहवाल त्यांचा सादर झाला नसेल.